भगवान महादेवाचे पवित्र स्थान गायमुख. आपण आपली लाडकी प्रसार वाहिनी Rugved Suwarna Wartaवर जाणून घेऊया लहान गायमुखचा इतिहास व बघूया निसर्गरम्य गायमुख स्थान. महाराष्ट्र राज्यातील भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील गायमुख हे एक प्राचीन तीर्थक्षेत्र आहे. हे तीर्थक्षेत्र सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी वसलेले आहे. या गावाच्या टोकावर अत्यंत पवित्र भगवान शिवाचे मंदिर आहे. मध्य प्रदेशातील पंचमई येथील भगवान शिव मंदिर मोठा महादेव म्हणून प्रसिद्ध आहे. तर गायमुख हे देवस्थान हजारो भाविकांचे श्रद्धास्थान आणि लहान महादेव म्हणून प्रसिद्ध आहे. गायीच्या मुखातून पर्वतीय झरा सतत वाहून एका जलकुंभात पडते. यावरून या स्थळाचे नाव गायमुख असे पडले आहे. सातपुडा पर्वतरांगेत निसर्ग सौंदर्याने नटलेले गायमुख प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असून तुमसर शहरापासून केवळ 20 किलोमीटर अंतरावर आहे. येथे दरवर्षी माघ महिन्याच्या माघकृष्ण चतुर्थदशीला म्हणजेच महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरते. ही यात्रा 6 दिवस चालते. या यात्रेला 200 वर्षांचा इतिहास आहे. नागपूर येथील रघोजी राजे भोसले आणि भंडारा येथील भोसलेचे सुभेदार यादवराव पांडे यांनी ही यात्रा सुरू केली. यांच्या काळापासून यात्रा भरत असून पांडे यांची नवीन पिढी व जिल्हा प्रशासनातर्फे येथे यात्रेची संपूर्ण व्यवस्था करण्यात येते. या यात्रेच्या निमित्ताने येथे महादेवाचा पोहा घेऊन लाखो भाविक येतात. महाशिवरात्री निमित्त 5 दिवस भरणाऱ्या यात्रेत विदर्भासह मध्य प्रदेश, छत्तीसगड राज्यातून लाखोंच्या संख्येने भाविक नवस फेडण्यासाठी यात्रेत येत असतात. या यात्रेत शेतकऱ्यांना उपयोगी शेती अवजारे, घरोपयोगी साहित्य, पूजेचे साहित्य, खेळणी, हॉटेल्स, खाद्यपदार्थ, फळे, चहा नाश्ता, रसवंती, कपडे, सौंदर्य प्रसाधने, भांडी, करमणुकीचे साहित्य अशा नानाविध प्रकारची दुकाने, सायकल स्टँड स्थानिक व परिसरातील नागरिक लावतात. येणारे भाविक उत्साहाने साहित्य खरेदी करतात. त्यामुळे आदिवासीबहुल गावकऱ्यांना त्यातून चांगले उत्पन्न मिळते. भगवान शिवाच्या प्रती श्रद्धा असणारे भक्त अपत्य होण्यासाठी नवस बोलतात. भक्तांची ही मागणी पूर्ण झाली की आपल्या मित्रपरिवारासह फुल महाशिवरात्रीला महादेवाच्या यात्रेकरिता जातात. महाशिवरात्रीच्या निमित्ताने गायमुख यात्रेला जाणाऱ्या भाविक भक्तांच्या समूहाला पोहा या नावाने संबोधले जाते. हा भक्त मंडळींचा पोहा गावातून निघत असताना संपूर्ण गावातील मंडळी यात्रेनिमित्त जाणाऱ्या भक्तांना नमस्कार करून योग्य ती दान दक्षिणा करतात. त्यासोबत यात्रेनिमित्त जाणाऱ्या महिला भक्तांना त्यांच्या झोळीत पोहे टाकून त्यांनाही योग्य ते दान दिले जाते. यात्रेला जाणाऱ्या भक्तांना भगत या नावाने संबोधले जाते. या भगतांच्या झोळीत गावातील लोक पोहे व गूळ देण म्हणून घालतात.
खाली बसून डोकं.
या भक्तांच्या पोह्यामध्ये एका नंदीचाही समावेश असतो. हा नंदी यात्रेला न्यावे किंवा नाही हे त्यांच्या नवसाच्या स्वरूपावर अवलंबून असते. पोहा मध्ये नंदीबैल, पवित्र बैल, हलगी आणि बासरी यासारख्या वाद्यांचा आवाज आणि पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केलेल्या भाविकांचा समूह जेव्हा ते शिव मंदिराकडे जातात तेव्हा जयघोष करतात. विदर्भातील प्रसिद्ध शिव मंदिरांमध्ये भाविक लाखोंच्या संख्येने नवस फेडण्यासाठी पोहा घेऊन जातात. महादेवाच्या दर्शनासाठी भाविक गर्दी करत असतात.
प्राचीन काळात गायमुख जवळ असलेल्या जंगलात एक ऋषी तपश्चर्या करत होते. ते शिवाचे निश्चिम भक्त होते. त्यांच्या तपश्चर्येला प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी त्यांना आशीर्वाद दिला. या ठिकाणी सातपुडा पर्वताच्या रांगातून झिरपणारे पाणी गायीच्या मुखातून पडते. म्हणूनच या ठिकाणचे गायमुख हे नाव प्रसिद्ध झाले. गायीच्या मुखातून पडणाऱ्या या जलधारेच्या खाली भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने स्नान करतात. येथे पंचमुखी भोलाशंकर मंदिरापासून पुढे पंचमुखी भोलाशंकर, हनुमान, अंबाबाई, गोरखनाथ यांची मंदिरांचे मंदिर आहे. येथील पंचमुखी भोलाशंकराचे मंदिर भारतातील विद्यमान 18 मंदिरांपैकी एक आहे. पहाडावर गोरखनाथ मंदिरात जायला येथे एक छोटासा पायऱ्यांचा रस्ता सुरू आहे. या पायऱ्या चढून भाविक पहाडावर पोहोचतात. याला चौर्यागड असे म्हणतात. भक्त चौर्यागडावर जातात, पूजा करतात. महाशिवरात्रीला येथे मध्य प्रदेश व विदर्भातून मोठ्या संख्येने येथे भाविक येतात. येथे पर्यटनाच्या संधी उपलब्ध आहेत. सातपुडा पर्वतावर येथे एक पुरातन लेणी आहे. या लेण्याला पार्वतीचा विवार किंवा पार्वतीचा हिवर म्हणून ओळखले जाते. नैसर्गिक गुहा ग्रॅनाइट आणि सिलिकाच्या जोडीने बनलेली आहे. या गुहेत 80 फूट लांबीचे दोन बोगदे आहेत. गुहेत पार्वतीच्या मूर्ती आहेत. हा पार्वतीची प्राचीन विहीर पहाडावर असून भाविक येथे दर्शनासाठी लांब अंतर पायी चालून पोहोचतात.
खाली डोका टेकला
आपणास गायमुख तीर्थस्थानाची माहिती कशी वाटली?
तिथं देवाला कुठं डोकं टेकणार आहे?
आपण गायमुख स्थानावर गेले होते का हे कॉमेंट्समध्ये हर हर महादेव लिहून नक्की सांगा. एक नमन गौरा पार्वती, हर हर महादेव.
हाताकडून झूम करत नेला का? कुठून आले तुम्ही? फोटो घेतले?